हा, राहुल मोरे बोलताय का?
हां बोलतोय.
ऐका ना, म्हणजे मी सोलापूरमध्ये सांगोला तालुका आहे ना, तिथे माझं सासर आहे आणि मी अदर कास्टची आहे, मी रायगडची आहे, आमचं लव्ह मॅरेज आहे.
हं. हं.
तर मला सोलापूरमध्ये जरा सासरवाडीमध्ये त्रास होतोय, तर त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तुमचं नाव ऐकण्यात आहे.
बर. तुम्हाला काय अं,
प्रॉब्लेम हा आहे की माझं लव्ह मॅरेज असल्यामुळे कसं आहे, माझी ज्या वेळेला गरोदर होती ना त्यावेळेला त्या लोकांनी मला घरातून बाहेर काढलं, मला आणि माझ्या नवऱ्याला. आणि आता म्हणते चार लाख घे आणि मुलीचा इथं हक्क हिस्सा काही नसणार आहे असं म्हणते. आता माझी मुलगी आता तीन वर्षाची आहे.
कोण तुमचे मिस्टर म्हणते स्वतः?
हा, माझे मिस्टर आता म्हणायला लागले तसे. मला सांगा, माझी मुलगी अठरा वर्षानंतर जर मला विचारेल माझा हिस्सा कुठे आहे, माझा हक्क कुठे आहे, मी तिची तिच्या तिला नॉमिनेटमधून काढू शकत नाही ना हो.
बरोबर आहे ना हो. हं.
पाच लाखात पूर्ण आयुष्य जाणार आहे का आमच्या दोघींचं?
नाही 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 जाणार.
आणि मी त्याला म्हटलं मी लिहून द्यायला तयार आहे की मी लग्न आयुष्यात मी लग्न नाही करणार, तू मला फसवलंस मान्य आहे, मी लिहून द्यायला तयार आहे, पण माझ्या मुलीला नॉमिनेट ठेवा आणि मला नाही.
पुरावा नाही आहे का
कसलं पुरावा?
लग्नाचा तुमच्या?
हा आहे की.
कंप्लीट करा पोलीस स्टेशन म्हणून, तुम्हाला काय ना काय सहकार्य होईल. तिथं जर सहकार्य होईना का तर मला कॉल करा तुम्ही, तुम्हाला आम्ही सहकार्य करू.
हां ओके चालेल. इथे नाही, सांगोला पोलीस स्टेशनला जावं लागेल ना मला?
हां जावा जावा तिथं काय तुम्हाला,
हां, आणि मग एक ते लोक कसेही मला मारू शकतात, बरोबर आहे की नाही?
त्यामुळे तुम्ही पोलीस केस करा.
इंस्टावरून कळलं की तुम्ही सोलापूरमधूनच हे
मी लातूर जिल्ह्यामधून आहे ते.
लातूरमध्ये. अच्छा, आणि मग सोलापूर सांगोलामध्ये मी राहते, जुनोनी तालुक्यामध्ये.
तिकडे पण आहेत आमचे.
टायगर ग्रुपचे.